वळूयात पुढच्या बातमीकडे आणि Maharashtra Navnirman सेनेच्या मराठी कामगार सेनेच्या संघटनेची पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. मनसेच्या मराठी कामगार सेनेच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची पक्षामधून हट-, हकालपट्टी करण्यात आली आहे. raj thackeray आदेशानंतर बाळा नांदगावकर यांना, यांनी हे पत्र लिहिलंय. मराठी कामगार सेनेच्या कोणतीही भूमिका मनसेची भूमिका नसणार आहे आणि त्यामुळे मनसेचे पदाधिकारी आणि मराठी कामगार या सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांनी अमित ठाकरेंवर आरोप केले आणि त्यानंतर raj thackeray यांच्याकडून हे आदेश देण्यात आले. या संदर्भात अधिकचे अपडेट करत आमचे प्रतिनिधी, अ, शिल्पा नरवडे जोडल्या गेलेले आहेत. अ, शिल्पा, नेमकं प्रकरण काय होतं आणि, अ, काय आशयाचं पत्र लिहिलंय?
नक्की श्रद्धा, मनसे नेते अमित ठाकरे यांनी आपल्याला बेदम मारहाण केली असल्याचा गंभीर आरोप मनसेचे उपाध्यक्ष महेश जाधव यांनी सोशल मीडियावर व्हिडिओद्वारे केल्यानंतर अगदी काही वेळातच मनसे कार्यकर्ते आणि महेश जाधव तसेच माथाडी कामगारांमध्ये हाणामारी झाल्याचं नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि या हाणामारीमध्ये कामोठे येथील मनसे कार्यालय देखील फोडले असून मनसे पक्षातील हा एकमेकांमधील वाद खारघर येथे पाहायला मिळाला आहे.
हम्म, हम्म.
खारघरमधील मेडिकवर हॉस्पिटलच्या बाहेर हा प्रकार घडलेला आहे. महेश जाधव यांनी आरोप केल्यानंतर मनसेचे raj thackeray यांनी ताबडतोब आदेश दिले आणि त्यांची हकालपट्टी देखील पक्षातून केलेली आहे. तसेच मराठी कामगार सेनेच्या कोणत्याही भूमिका या मनसेच्या भूमिका नसणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म, हम्म. अ, आपण जर दृश्यामधून पाहतो तर त-, तोडफोड पण सुद्धा केलेली दिसतेय तिथे. तिथे नेमकं काय घडलंय?
जो आता हा व्हिडिओ आपण पाहत आहे तो खारघरमधील मेडिकवर हॉस्पिटलच्या बाहेरील आहे.
हम्म.
महेश जाधव यांनी आरोप केल्यानंतर मनसे कार्यकर्ते आणि महेश जाधव तसेच माथाडी कामगारांमधील हा वाद पाहायला मिळालेला आहे. एकमेकांना जबरदस्त ही हाणामार केल्याचं पाहायला मिळत आहे आणि महेश जाधव हे सध्या हॉस्पिटलमध्ये आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हो, नक्कीच. धन्यवाद शिल्पा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.